हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Stipulated. Stipulated हा स्टिप्युलेटचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्टिप्युलेटेडचा मराठीत अर्थ करार झालेला किंवा ठरलेला, अनुबद्ध करणे, ठरवून देणे, बंधनकारक करणे किंवा असणे, अट घालणे, करारामध्ये अट म्हणून नमूद करणे, खात्री करणे किंवा आश्वासन देणे होत आहे. स्टिप्युलेटेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A delivery date is stipulated in the contract. दुसरा वाक्य आहे, I stipulated red paint, not black. तिसरा वाक्य आहे, These two things are stipulated for the talks to resume. चौथा वाक्य आहे, The constitution stipulated that a general election must be held within one twenty days.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.